सुप्रसिद्ध अभिनेता आकाश ठोसर उर्फ आपल्या सगळ्यांचा लाडका परशा अगदी काही क्षणात स्टेजवर येतोय. आवाज सातारच्या मानाने नाहीये, सातारचा आवाज कसा पाहिजे? राजधानी साताऱ्यामध्ये आकाश ठोसर यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. यशोभूमी, तपोभूमी आणि वीरभूमी असलेल्या सातारच्या या पवित्र पावन भूमीमध्ये राजधानी रंगा महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता आकाश ठोसर. सैराट. हॅलो, समोरच्या बोर्ड जवळ, बॅनर जवळ जो ग्रुप खेळतोय, तरबाग करतोय, मुलांना तुम्ही तुम्हीच सगळ्यांनी पुढे या. हा बरोबर, तुम्हीच तुम्हीच पुढे या.
दादा, काय सांगाल, आज राजधानी साताऱ्यामध्ये आले, दांड्याचा जल्लोष पाहिले, तुम्हाला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती, काय सांगाल?
खूप खूप छान वाटतंय, कारण आज अ, साताऱ्यात यायचं निमित्त असं की राजधानी दांडिया महोत्सव भरलाय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक आहे. मी मला मला अजिबात आशा नव्हती की असं काही असेल, पण इथं आल्यावर ॲक्च्युली मोठं सरप्राईज सरप्राईज होतं माझ्यासाठी. आणि सगळ्यात तर मी अ, शिवानीजींचे आणि प्रीतमचे खूप खूप आभार मानेल, मला इकडे बोलवलं तुम्ही आणि सातारकरांना अशी समोरासमोर भेटायची संधी दिलीत. खूप छान वाटतं, कारण नेहमी सातारकरांकडून मला खूप प्रेम मिळत आलंय, अगदी सैराटपासून ते आत्तापर्यंत. अगदी सैराटला दहा वर्ष झाली तरी तसंच प्रेम अ, त्यांचं टिकून आहे. सो त्यांचे खूप आभार मानेल मी आणि असंच तुमचं प्रेम कायम माझ्यावरती राहू द्या एवढीच इच्छा आहे माझी.
प्रेक्षकांसाठी सरप्राईज म्हटलं होतं तुम्ही, पुढच्या आगामी काही दिवसात नेमकं कसला सरप्राईज असणार आहे?
सरप्राईज म्हणजे सरप्राईज असेल ना, आता तुम्हाला सांगितलं तर मग काय मजा त्याची. ते ॲक्च्युली येईल लवकरच, मी माझ्या सोशल मीडियावरती ते अनाऊन्समेंट होईल त्या गोष्टींची, पण एवढं क- नक्की सांगेल की अं, सगळ्या पब्लिकला आणि सगळ्या प्रेक्षकांना ते सरप्राईज खूप आवडेल.
साताऱ्यात येऊन कसं वाटतंय?
शिवानीताईंच्याकडून आपण याच्या आधीही साताऱ्यामध्ये आलेला आहात विविध कार्यक्रमासाठी, आजचा कार्यक्रम कसा वाटला आपल्याला?
मी बऱ्याच वेळा आलो, ॲक्च्युली दोन तीन वेळा आलोय. आमचे मित्र आहेत माधवजी सुर्वे, सो यांच्यासोबत दोन तीन वेळा आपण कॉलेजला आलो होतो, पीजी कॉलेजला आलो होतो. त्यानंतर एक फिल्म केली होती मी, अं, हो हो त्याच्यामध्ये पण यांचा चांगला मोठा एक पार्ट त्यांनी हे केलेला आहे. सो अशा वेळी प्रत्येक वेळेस येत असतो. त्यानंतर साताऱ्यात एवढंच नाही की फक्त कामासाठी येतो, अनेक वेळेस मी ट्रेकसाठी येतो आणि फिरायसाठी येतो. सो असं आहे, येत असतो साताऱ्यात मी.